माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नाही, ती तिकडच्या लोकांनी जे काल जेव्हा यांनी नोटिफिकेशन काढलं ना, त्यावेळी त्या लोकांनी सर, आम्हाला मुंबईत जायचंय, आम्हाला काय आडवटपणा करायचा आहे का?
इकडनं काय आपलं ऑलरेडी नोटिफिकेशन निघालं हा रोड नाही नाही साहेब, आपण मुंबईतल्या लोकांना कळवलंय ना, मुंबईतल्या लोकांना आपण कळवलंय की या रोडने तुम्ही या.
साहेब, नोटिफिकेशन झाले तयार सगळं.
बंदोबस्त बदला आमच्यासाठी.
नाही, पण मुंबईतल्या लोकांना कसं सांगणार आपण? ते ऑलरेडी निघालेत ना, ट्रॅफिक जाम होईल.
नाही, मग एक देऊ ना आपण त्यांना.
एका रोडने नाही जमणार, एक्सप्रेस वे येतो.
नाही, अहो मेन हवेनं नाही चाललो आम्ही,
नाही नाही, मेन हायवेने चालले ना साहेब, तिथं गेले ना
दादा, फक्त आहे ना, फक्त एक 10 किलोमीटरचा प्रश्न आहे,
जुन्या रस्त्याने चाललो ना.
तुला तिथून जुना कुठं आहे?
वेगळ्या रस्त्याने.
एकच आहे, दोन साईडने नाही शकत नाही.
वन साइड नाही नाही, मी आहे, तुम्हाला काय करायचं? हे कसं काय येतात पलीकडून बघतो मी, हे पलीकडून कसं काय येतात मी बघतो.
नोटिफिकेशन ऑलरेडी निघालंय ना, आपण कायदेशीर बाब.
तुम्ही फक्त मला सांगा, ऐका ऐका, माझ्याशी बोला तुम्ही.
नाही नाही साहेब, नोटिफिकेशन निघाले.
तुम्ही फक्त मला 2 किलोमीटर अलीकडे सांगा, हे कसं काय सगळे अलीकडे येत नाही मी बघत. पण 2 किलोमीटर अलीकडे तुम्ही अचानक म्हणलं हे का वळावं हे गाबा
तो रोड आहे, आपण तुम्ही मला सांगा, तो रोड जर थोडाही जरी चुकीचा असेल ना तर मला सांगा, एकदम चांगला रोड आहे, त्याला अडचणच नाहीये, लोक पण आहेत, अडवायचा नाही विषय साहेब, पण लोकांना हा नाही नाही, तो विषय नाही.
नाही, पण जाऊ द्या ना, आम्हाला काय अडवायचा का? हा अडवायचा असता तर मग तुमच्याशी दागा फटका केला, अडवायचाच नाही आम्हाला.
फक्त बघा, एक आहे ना जंक्शन आहे ना, तिथून फक्त ते
काय अडचण नाही. अँब्युलन्स आली तर आम्हीच काढून दिल्या, 150 अँब्युलन्स आता काढून दिल्या.
नोटिफिकेशन साहेब आपण काढलेलं आहे, नोटिफिकेशन मग मुंबईतल्या लोकांना आपण ऑलरेडी कळवलं की या रोडने या. आता ऐनवेळेस जर आपण तो रोड ब्लॉक केला तर मग ते लोक कुठं थांबणार? ते मुंबईत पूर्ण पोर्टमध्ये जातील.
नाही, पण आता तोच रोड आहे ना पहिल्यापासून, दुसरा नव्हताच ना.
नाही, आपण हा प्लॅन केला होता ना, इकडे प्लॅन केला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.